आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा केंद्राची साखळी गळ्यात असलेला कुत्रा narayan rane याने मराठ्यांचे दैवत असलेल्या जरांगे पाटलांबद्दल जे अपशब्द काढले त्याबद्दल त्यांचा पहिल्यांदा जाहीर निषेध. आणि भारतीय जनता पार्टीला माझी एकच विनंती आहे की त्यांनी आपली कुत्री आवरावी आणि जी जरांगे पाटलांबद्दल बोलतात याचा सर्वात मोठं नुकसान तुमच्या पक्षाला होणार आहे, हे तेवढं मी सर्वात महत्त्वाचं सांगतो. खरं तर बऱ्याचदा आपण बघतो, घरी आपण गाय म्हैस पाळतो दुधासाठी, एखादा घोडा पाळतो प्रवासासाठी, गाढव पाळतो आपण वजी वाहण्यासाठी, परंतु ह्या भारतीय जनता पार्टीनं हा नारायण रावांनी नावाचा कुत्रा पाळलाय जरांगे पाटलांवर भुंकण्यासाठी. तर त्या कुत्र्याला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीनं आवर घालावी, नाहीतर याचा परिणाम निवडणुकामध्ये ह्या पार्टीला भोगावं लागेल, एवढंच मी सकल मराठ्याच्या वतीनं. आणि खरं सांगतो, यांनी मराठा जरांगे पाटील मराठा आहेत का नाही त्याबद्दल बोला, पण आम्हाला शंका आहे की नारायण राणेच मराठा आहे का नाही याबद्दल. तर मी त्यांना इथून पुढे असे वादग्रस्त वक्तव्य टाळावे एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठाचे नेते सन्माननीय श्री manoj jarange patil यांच्याबद्दल narayan rane सारखा नेपाळी माणूस जो मराठा समाजामध्ये जन्माला येऊन जातीविषयी वाईट बोलणारी अवलाद ही आमच्या मराठ्याचा narayan rane नाही. ही आज मोहोळ तालुक्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि नारायण राणेंना माझी विनंती आहे की तुम्ही मराठ्याचा मराठ्याच्या नेत्याविरुद्ध बोलू नका. तुमच्या राज्यसभेची खासदारकी संपलेली आहे, आता तुम्ही तुमच्या बायका लेकरात राहा. जर जरांगे पाटलाच्या विरोधात बोलचाल तर पर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरकू दिलं जाणार नाही, याची तुम्ही राणे परिवाराने दखल घ्यावी.
प्रथमतः narayan rane यांचा सकल मराठा समाज मोहोळ यांच्या वतीने आम्ही जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो.
जर मराठा योद्धा manoj jarange patil हे गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेत, जर नारायण राणेंनी इथून पुढं जर आमच्या नेत्याला मनोज जरांगे पाटलांना जर काही शब्दात बोललं तर आम्ही जशा तसं उत्तर द्यास सर्व मराठे कटिबद्ध आहेत आणि इथून पुढे सर्व मराठे राहणार राणेला जसे तसं उत्तर देतील.